कोल्हापुरात काँग्रेसला आज आणखी एक जोरदार झटका बसला. माजी स्थायी सभापती शारंगधर देशमुख यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर माजी महापौर सई खराडे, त्यांचे सुपुत्र शिवतेज खराडे आणि इंद्रजित आडगुळे यांनी आज शिवसेना शिंदे गटाचा भगवा हाती घेतला. या तिघांचाही ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झालाय. शिवतेज खराडे, इंद्रजित आडगुळे यांना Kolhapur महापालिकेची उमेदवारी निश्चित असल्याचं सांगण्यात येत आहे.
Kolhapur महापालिकेची निवडणूक जानेवारी 2026मध्ये होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीची आचारसंहिता 15 डिसेंबरपर्यंत जाहीर होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे निवडणूक रिंगणात उतरणारे सर्व उमेदवार सुरक्षित प्रभाग, सुरक्षित पक्ष शोधत आहेत. यातूनच महायुतीमध्ये प्रवेश करण्याला अनेकांचं प्राधान्य आहे. आज Kolhapur च्या माजी महापौर सई खराडे, त्यांचे सुपुत्र शिवतेज यांनी ठाण्यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन शिवसेनेत प्रवेश केला. नामदार शिंदे यांनी त्यांचं स्वागत केलं. खराडे बोंद्रे घराण्याचं ग्लॅमर असणाऱ्या तसंच काँग्रेसचं पाठबळ असणाऱ्या कुटुंबानं शिवसेनेत प्रवेश केल्यानं हा चर्चेचा विषय बनलाय.
मी 1995 आणि 2005 साली अपक्ष म्हणून निवडून आले होते. आज मी व माझे चिरंजीव शिवतेज सई अजित खराडे, आदरणीय महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आदरणीय Kolhapur चे लाडके आमदार राजेश क्षीरसागर साहेब व माजी आमदार मिणचेकर साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आज माझा व माझे चिरंजीव शिवतेज यांचा रितसर प्रवेश शिंदे गटामध्ये झालेला आहे, शिवसेना शिंदे गटामध्ये. Kolhapur शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून हा निर्णय घेतला गेलेला आहे.
याचबरोबर माजी महापौर ॲडव्होकेट महादेवराव अडगुळे यांचे सुपुत्र इंद्रजित अडगुळे यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. या तिघांच्या हाती भगवा देऊन नामदार शिंदे यांनी त्यांचं स्वागत केलं. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी या तिघांच्याही शिवसेना प्रवेशासाठी पुढाकार घेतला. शिवतेज खराडे यांना Kolhapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 8 खुल्या प्रवर्गातून उमेदवारीचा शब्द देण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. तर इंद्रजित अडगुळे हे प्रभाग क्रमांक 6 किंवा 7 मधून खुल्या प्रवर्गातील उमेदवारीसाठी इच्छुक आहेत.